नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कनईची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी व्यवस्थित त्याला चोळून घ्यायचं, चोळून पाकडून घ्यायचं. फोडणीचं सामान चिरून घेतलं आहे. चाळून पाकडून घेतल्याच्या नंतर दोन चम्मच बेसन पीठ मिक्स करायचं. आपण फोडणी टाकायला घेऊया. जिरे, कढीपत्ता, कांदा टाकून व्यवस्थित परतू द्यायचं. कांद्याचा थोडा कलर चेंज झाल्याच्या नंतर हिरव्या मिरच्या, लसूण टाकून व्यवस्थित डबल परतून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटो टाकायचे. टोमॅटो व्यवस्थित मऊ होऊ द्यायचे. हळद, चवीनुसार मीठ टाकल्याच्या नंतर पाणी टाकायचं. उकळी येऊ द्यायची. शेंगदाण्याचं पीठ टाकायचं. शेंगदाण्याच्या पिठाने खूप छान लागते चव. वाटून टाका. उकळी आल्याच्या नंतर आपण कनईचं पीठ जे मिक्स केलेलं आहे ना, ते आपण हटायला घेऊया. हे पहा, उकळी आलेली आहे, हटायला घ्यायचं. गाठी होऊ द्यायच्या नाहीत. हस हटताना व्यवस्थित हटायचं. या भाजीला कोणी कनईची भाजी म्हणतं, कोणी हरभऱ्याची भाजी म्हणतं, पण खायला खूप छान लागते. उन्हाळ्यामध्ये भाजीला जर काही नसेल तरी कनईची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. चव पण खूप छान लागते, खायला पण खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली कनईची भाजी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. थोडंसं शिजू दिल्याच्या नंतर गॅस बंद करायचा. आपली कनईची भाजी तयार आहे. हे पहा, कनईची भाजी आपण करून झालेली आहे. आता आपण चपात्या करायला घेऊया. आमचं रोजचं साधं जेवण तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. त्यासाठी पीठ चुरून ठेवलं होतं. हे पहा, उंडा असा भरायचा, त्यामुळे कसं चपाती दोन तीन पदरी फुगून टम होते. व्यवस्थित उंडा भरल्याच्या नंतर लाटायला घ्यायचं. यामुळे चपाती खूप मऊ लुसलुशीत होते आणि फुगते पण. तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर थोडंसं तेल टाकून मी चपाती टाकली आहे. वरून पण तेल लावून घ्यायचं. ही पहा, आपली चपाती कशी फुगत आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे उंडा भरा, त्यामुळे चपाती खूप फुग टम फुगते. तुम्हाला कशी वाटली माझी चपाती?